तुमच्या समोर लोकसभेला लढणारे संभाव्य उमेदवार यांना उमेदवारी मिळावी म्हणून दारोदार फिरण्याची पाळी आलेली आहे. सर, कसं पाहता?
ते कसं आहे, खरं तर अ, एखाद्या वयस्कर नेत्याविषयी अ, अशी अ, वेळ येणं योग्य नाही, ही मी कायम अ, ही भावना आहे. परंतु अ, हा शेवटी महायुतीचा निर्णय, ते अ, म्हणजे उमेदवार कोण असणार ते अजून ठरत नाहीये किंवा कोणत्या पक्षाकडून लढणार ते अजून ठरत नाही किंवा कोणतं चिन्ह समोर येणार याविषयी सुद्धा अजून स्पष्टता नाहीये. आणि मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला जी काही संधी दिली, या संधीमुळे खरं तर अ, या संधीसाठी जो प्रयत्न केला याचं हे द्योतक आहे, याचं कुठेतरी ही पोचपावती आहे की दोनशे आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री असूनही महायुतीला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये समोर अजून ठामपणे उमेदवार कोण आहे याची अ, खात्री देता येत नाही.
पवार साहेबांची
जिंदाबाद. कोल्हे जिंदाबाद. सत्यशील दादा शेरकर. अमोल कोल्हे, सत्यशील दादा शेरकर.
पवार साहेबांची मंचरला सभा झाल्यानंतर चार तारखेला पुन्हा अजित पवारांची सभा होते. सर, कसं पाहता आपण?
हे बघा, अजितदादा मोठे नेते आहेत आणि ते त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सभा घेण्याची या हे शंभर टक्के अधिकार आहे. परंतु आदरणीय पवार साहेबांच्या सभेला जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद होता, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य शेतकरी असेल, एक फोटो फार मोठा मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. जी आपली मंत्री टोपी आहे, ती टोपी घातलेल्या सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांचा फोटो सगळ्या सोशल मीडियावर जो व्हायरल होत होता तो हा होता की ही साहेबांची ताकद आहे. मला वाटतं की ही साहेबांची ताकद उत्स्फूर्तपणे ही समोर आलेली दिसली. आणि आता अजितदादा मोठे नेते, त्यामुळे अ, त्यांची सभा होते, त्या सभेत नेमके काय मुद्दे मांडतायत. परंतु एक गोष्ट महत्वाची अशी आहे की आदरणीय दादा हे पालकमंत्री आहेत, माननीय उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे एकूण कांद्याच्या निर्यात बंदीविषयी जो खेळ खंडोबा केंद्र सरकारकडून केण्यात आला करण्यात आला, त्यावेळी महाराष्ट्र सरकारने नेमकी काय भूमिका घेतली याविषयी ऐकायला खरोखर आवडेल. बिबट्याच्या प्रश्नाच्या विषयी संदर्भामध्ये जर विदर्भामध्ये जर थ्री फेज लाईट ही दिवसा दिली जाते तर आपल्या बिबट प्रवण क्षेत्रासाठी नेमकं काय करणार आहात हे खरोखर ऐकायला आवडेल. आणि त्यामुळे सरकारचं नेमकं धोरण काय हे या सभेतून आदरणीय दादांकडून ऐकायला नक्कीच आवडेल.
Thank you sir.